नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला दाखवणार आहे अशी साडी की जी एकदा पाहिल्यावर घ्यावीशी वाटेल. सध्या खूपच फॅशनमध्ये असलेली आणि सौम्य रंगांमध्ये येणारी ही नायरा क्रिस्टल टिश्यू साडी दिसायला जितकी सुंदर आहे तितकीच नेसायला हलकी आणि आरामदायक आहे. लग्न, रिसेप्शन, साखरपुडा, हळदी कुंकू किंवा कोणताही खास कार्यक्रम असो, ही साडी नेसली की तुमचा लुक खूपच एलिगंट, ग्रेसफुल आणि रॉयल दिसतो. पेस्टल शेड्समुळे पंचेचाळीस प्लस वयोगटातील महिलांवर ही साडी विशेष उठून दिसते आणि चेहऱ्यावर वेगळीच चमक आणते. आजकाल अनेक महिलांना अशा साड्यांची आवड आहे ज्या दिसायला खूपच रिच असतात पण नेसायला हलक्या असतात आणि नायरा क्रिस्टल टिश्यू साडी ही याच अपेक्षांना पूर्ण करणारी आहे. या साडीची ग्लॉसी फिनिश, नाजूक टिश्यू टेक्स्चर आणि सॉफ्ट फॉल यामुळे ती नेसल्यानंतर शरीरावर अतिशय सुंदर बसते. फोटो काढताना किंवा व्हिडिओमध्येही ही साडी प्रकाशात खूपच छान चमकते. त्यामुळे कोणत्याही फंक्शनमध्ये तुम्ही इतरांपेक्षा वेगळे आणि आकर्षक दिसता. साधे केस, हलके दागिने आणि नैसर्गिक मेकअपसह ही साडी पेअर केली तर तुमचा लुक खूपच क्लासी आणि एलिगंट दिसतो. म्हणूनच सध्या ही नायरा साडी महिलांमध्ये प्रचंड पसंतीस उतरत आहे. ही साडी प्युअर क्रिस्टल टिश्यू फॅब्रिकमध्ये असून फॅब्रिक खूपच सॉफ्ट, स्मूथ आणि हलकं आहे. दिवसभर साडी नेसूनही जडपणा वाटत नाही आणि चालताना साडीला सुंदर फ्लो येतो. साडीच्या संपूर्ण बॉर्डरवर अतिशय सुंदर झरी एम्ब्रॉयडरी वर्क करण्यात आलेले आहे, ज्यामुळे साडीला एक क्लासिक आणि रॉयल टच मिळतो. यासोबतच बॉर्डरवर केलेले ओरिजिनल हँड वर्क आणि त्यावर असलेला आकर्षक बंदेज प्रिंट साडीला अधिक युनिक आणि खास बनवतो. हे हँडवर्क असल्यामुळे प्रत्येक साडी दिसायला वेगळी आणि प्रीमियम वाटते. साडीवर केलेली नाजूक फुलांची नक्षी, बारीक डिटेलिंग आणि सौम्य रंगसंगतीमुळे ही साडी खूपच रिच दिसते. ही साडी खास करून लग्न समारंभ, सण उत्सव, हळदी कुंकू, रिसेप्शन आणि फॅमिली फंक्शनसाठी अतिशय योग्य आहे. तुम्हाला ही नायरा क्रिस्टल टिश्यू साडी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला या साडीमधील कोणता रंग जास्त आवडला तेही सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.